नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
अर्थसंकल्पातील 5% निधी राखीव. मनपाच्या अर्थसंकल्पात केली दिव्यांगांसाठी 25 कोटीची तरतूद. छत्रपती संभाजीनगर महापालिकेने बजेटमध्ये दिव्यांगांसाठी 17 कलमी कार्यक्रम आखला असून त्यासाठी 25 कोटीची तरतूद केली आहे. अर्थसंकल्पाच्या 5% निधी दिव्यांगांसाठी राखीव ठेवणे अनिवार्य आहे. यातून दिव्यांगांच्या लग्नासाठी अर्थसहाय्य 5 लाख, दिव्यांग भवन 7 कोटी, निरामय आरोग्य विमा योजना 50 लाख, अंध व्यक्तींसाठी ऑडिओ लायब्ररी 50 लाख यासाठी तरतूद केली आहे. धन्यवाद. सक्षम व दिव्यांग कल्याणकारी शिक्षण संस्था व वैद्यकीय संशोधन केंद्र, वानवडी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने दिव्यांग परिचय मेळावा दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजता. स्थळ: दिव्यांग कल्याणकारी शिक्षण संस्था व वैद्यकीय संशोधन केंद्र, वानवडी, पुणे. कृपया येताना आपल्यासोबत पालकांनी सोबत खालील कागदपत्रे घेऊन यावे. लग्नाचा बायोडाटा, दिव्यांग सर्टिफिकेट, आधार किंवा पॅन कार्ड, आयडेंटिटी फोटो. संपर्क: शिवाजी भेगडे, 9767563838. सुनील पाटील, 9850598212. नाना जगदाळे, 7588952740. ऋषिका इंदलकर, 7385081160. विजय पगडे, 9881165227. धनश्रीताई बेके, 9011507789. धन्यवाद. दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सकांना साकडे.
तबा वृत्तसेवा, जालना प्रतिनिधी, जालना. दिव्यांगांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या कामांना गती देऊन जिल्हा रुग्णालयात दिव्यांगांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी इत्यादी मागण्यांसाठी दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने नुकतेच रुजू झालेले अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर RG Gandekar यांना शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी निवेदन सादर करून साकडे घालण्यात आले. यावेळी डॉक्टर गाडेकर यांनी दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याचा प्राधान्य देऊ अशी ग्वाही दिली. सर्वप्रथम संघटनेच्या वतीने नव्याने रुजू झाल्याबद्दल डॉक्टर गाडेकर यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेच्या या शिष्टमंडळात कार्याध्यक्ष शंकर शिरगुळे, पत्रकार राहुल मुळे, दशरथ तोंडुळे, महेश लहाने आदींची उपस्थिती होती. धन्यवाद.